न्यूज मध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. गोदावरी नदीकाठच्या गावातील गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातील तीव्र पाणी टंचाई लक्षात घेता ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी व कडा प्रशासनाकडे मागील काही दिवसांपासून सतत पाठपुरावा केल्याने संबंधित गावाला अधिकृत पिण्याचे पाणी दोन दिवसात जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे तेरा पूर्णांक पन्नास शतांश दलघनमीटर पाणी सी आर तीन व सी आर चार मधून गोदावरी नदीवरील पाथरवाला बुद्रुक, तालुका अंबड उच्च पातळी बंधाऱ्यात सोडण्यात येणार असल्याने बळेगाव ते पाथवलापर्यंत गोदावरी नदी पात्रात पाणी राहणार आहे. गावकऱ्यांनी पिण्याच्या पाण्याचा काटकसरीने व नियोजनबद्ध वापर करावा.
गोदाकाठच्या सरपंचांना, ग्रामपंचायतीच्या सदस्यांना आणि सर्व ग्रामसभेच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा मी मनापासून आभार मानतो की सर्व गोदाकाठचे डाव्या बाजूचे जे काही आपल्या अंबड तालुका आणि घनसावंगी तालुक्याचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचे आभारी आहेत की त्यांच्या ठरावान्वये आपण जी काही मागणी केली, प्रत्येक ग्रामपंचायतीला आम्ही स्वतः फिरून ग्रामपंचायतीचे ठराव घेतले. त्या ठरावाच्या अनुषंगाने एकत्रित पंचायत समितीकडे पिण्याच्या पाण्याची मागणी आपण जनावरांच्या आणि पिण्याच्या एकत्रित केली. मग बी डी ओ अंबड आणि बी डी ओ घनसावंगीच्या वतीनं सी ओ जिल्हा परिषदकडे ही मागणी दिली. मी स्वतः त्या ठिकाणी प्रत्यक्ष सी ओ असतील, कलेक्टर असतील आणि आम आम्ही स्वतः जाऊन बसून हे सगळे प्रस्ताव दोन्हीकडून घेऊन ईडीकडे म्हणजेच कडा विभागाकडे दिले. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री जाधव असतील, साबिनवार सुप्रिटेंडेंट इंजिनियर असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून आपण मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि ईडीनं आज साडेतेरा दशलक्ष घनमीटरला मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं आपल्याला खात्रीशीर साडेतेरा एम एम क्यूब पाणी हे उद्यापर्यंत सोडलं जाईल अशी मला पक्की खात्री आहे आणि त्याला मान्यता मिळालेली आहे. आता फक्त पाणी सोडण्यापर्यंतचीच वाट आहे, ती उद्यापर्यंत सुटेल अशी माझी चर्चा श्रीयुत नखाते आणि त्याचबरोबर जगताप मॅडम यांच्याशी निश्चित प्रकारे झालेली आहे.